श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही पुढील गोष्टी तुमच्या घरामध्ये आवर्जून आणायच्या आहेत. त्यामधील पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंख, जो घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही हा शंख विकत आणून दररोज वाजवा. यामुळे घरातील भांडणतंटा दूर होऊन सुखशांती येते. हा शंख म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम निवास करते. दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही श्रीयंत्र घरी आणून त्याची पूजा करा. यामुळे सर्व आर्थिक प्रश्न सुटून तुमच्या घरातील पैशांची चणचण कमी होईल. तिसरा मुद्दा म्हणजे मोरपंख. शुभ मानलं गेलेलं हे मोरपंख ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतं. नवरात्रीत हा मोरपंख आणून तुम्ही ईशान्य दिशेच्या पूजाघरात ठेवायचा आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. त्यानंतर येतं ते म्हणजे तुळशीचं आणि केळीचं रोप. हे देखील खूप फायदेशीर आहे, जे तुमच्या घरामध्ये सौभाग्य आणतं. यासोबतच येते ती गायवासराची मूर्ती.